चला तर मग आज एका अशा लढाईबद्दल बोलूया जी 200 वर्षापूर्वी झाली, पण तिची धग, तिचे पडसाद आजही आपल्याला जाणवतात. एक लढाई जी भारताला विभागते. आज आपण भीमा कोरेगावच्या लढाईची हीच गुंतागुंतीची कहाणी उलगडून पाहणार आहोत. आता हाच तर यातला सगळ्यात मोठा विरोधाभास आहे, नाही का? म्हणजे विचार करा, ब्रिटिशांनी, एका परकीय सत्तेने एक युद्धस्मारक उभारले. खरं तर ते आपल्या पराभवाचं प्रतीक असायला हवं, पण होतं काय की भारतातला एक मोठा समाज त्याला विजयाचं आणि अभिमानाचं प्रतीक मानतो. असं कसं? हेच कोडं सोडवण्यासाठी आपल्याला इतिहासाच्या पानात थोडं खोलवर जावं लागेल. ठीक आहे, तर मग थेट रणांगणावर जाऊया. नेमकं काय घडलं त्या दिवशी? या लढाईबद्दल ना एक अशी गोष्ट सांगितली जाते जी ऐकल्यावर विश्वासच बसणार नाही. ती जवळजवळ एका दंतकथेसारखी वाटते. फक्त आकडे बघा. एका बाजूला आहेत केवळ 500 सैनिक आणि त्यांच्यासमोर तब्बल 28,000 सैनिकांची फौज. आणि तरीही या मुठभर सैनिकांनी त्या अवाढव्य सैन्याला मागे हटायला लावलं. हे झालं कसं? हे निव्वळ शौर्याचं उदाहरण होतं की यामागे काहीतरी वेगळंच युद्धतंत्र दडलेलं होतं?
पण खरं सांगायचं तर वास्तव या दंतकथेपेक्षा खूप वेगळं आहे. हा विजय फक्त संख्येवरचा नव्हता, तो होता रणनीतीचा. म्हणजे बघा, ही काही खुल्या मैदानातली लढाई नव्हती. कॅप्टन स्टॉन्टनने कोरेगाव गावाचा आज एक प्रकारे किल्ला म्हणून वापर केला होता. त्यामुळे झालं काय की पेशव्यांच्या त्या 28,000 सैनिकांपैकी फक्त 3 ते 5 हजार सैनिकच थेट हल्ला करू शकले. त्यात भर म्हणजे ब्रिटिशांच्या तोफा अगदी मोक्याच्या ठिकाणी होत्या, ज्यामुळे पेशव्यांचं मोठं नुकसान झालं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्या ब्रिटिश सैनिकांसाठी शरणागतीचा पर्यायच नव्हता. शरण येणं म्हणजे मृत्यू. त्यामुळे ते करो या मरो या एकाच निर्धाराने लढले.
बरं, रणनीती वगैरे सगळं ठीक आहे, पण तो मूळ प्रश्न तसाच राहतो की भारतीय सैनिकच दुसऱ्या भारतीय सैनिकांविरुद्ध, तेही ब्रिटिशांसाठी, इतक्या जिद्दीने का लढले असतील? याचं उत्तर आपल्याला रणांगणावर नाही मिळणार, ते दडलंय त्यावेळच्या समाजव्यवस्थेत.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला दोन काळांमधला फरक बघावा लागेल. एकीकडे होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, जिथे 18 पगड जातीधर्माचे लोक एकत्र होते. तिथे तुमच्या शौर्याला किंमत होती, जातीला नाही. पण दुसरीकडे नंतरच्या पेशवाईत, म्हणजे दुसऱ्या बाजीरावाच्या काळात, चित्र पूर्णपणे पालटलं होतं. समाजात जातीय भेदभावाने अक्षरशः टोक गाठलं होतं.
महार समाजावर जे नियम लादले गेले होते ते इतके अमानवीय होते की विचारही करवत नाही. म्हणजे गळ्यात मडकं, कमरेला झाडू, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्कच नाकारला होता.
अशा परिस्थितीत जेव्हा त्यांनी पेशव्यांकडे फक्त सन्मानाची मागणी केली आणि तीसुद्धा नाकारली गेली, तेव्हा त्यांच्यासाठी ही लढाई फक्त पगाराची नव्हती. ही लढाई होती स्वतःच्या अस्तित्वाची, आपल्या मानवी प्रतिष्ठेची.
आणि ह्याच ऐतिहासिक संदर्भामुळे एकाच घटनेकडे बघण्याचे दोन पूर्णपणे वेगळे दृष्टिकोन तयार झाले. दोन अशा कथा ज्या आजही तितक्याच जिवंत आहेत.
तर एका दृष्टिकोनानुसार या लढाईमुळे मराठा साम्राज्याचा, स्वराज्याचा अंत झाला आणि भारतावर ब्रिटिशांची सत्ता आली. म्हणून हा दिवस काळा दिवस आहे. पण दुसरा दृष्टिकोन सांगतो की ही लढाई जुलमी आणि अमानुष पेशवाईच्या विरोधात होती. शोषित समाजासाठी ती एक प्रकारे मुक्ती होती. म्हणून हा शौर्य दिन आहे. दोन्ही बाजूंच्या भावना तितक्याच तीव्र आहेत आणि दोन्ही बाजूंकडे स्वतःची कारणं आहेत.
ही लढाई 1818 साली रणांगणावर संपली, पण तिची कहाणी तिथेच थांबली नाही. उलट तिची आठवण पुढची 200 वर्ष एक शक्तिशाली आणि कधीकधी तर एक स्फोटक शक्ती म्हणून कायम राहिली आहे.
याचा वारसा कसा पुढे गेला ते बघा. ब्रिटिशांनी विजयस्तंभ तर बांधला, पण त्याला खरं महत्त्व मिळालं 1927मध्ये, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला भेट दिली आणि त्याला दलित अस्मितेचं एक महत्त्वाचं प्रतीक बनवलं. आणि मग पुढे ह्याच प्रतीकाभोवती 2018 साली, म्हणजे लढाईच्या बरोबर 200 वर्षानंतर, दोन गटांमध्ये मोठा संघर्ष उफाळून आला.
तर हा जो जयस्तंभ आहे ना, तो फक्त एक दगडी स्तंभ नाहीये. तो एका मोठ्या सामाजिक आणि राजकीय संघर्षाचं केंद्र बनलाय. आजही दरवर्षी 1 जानेवारीला लाखो लोक तिथे अभिवादन करण्यासाठी जमतात. हा स्तंभ म्हणजे त्या लढाईच्या, त्या संघर्षाच्या जिवंत आठवणीचं प्रतीक आहे.
तर मग या सगळ्या गुंतागुंतीच्या किचकट इतिहासातून आज आपण नेमका काय बोध घ्यायचा?
या सगळ्या विश्लेषणातून एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समोर येते. पेशवाईचा अस्त हा ब्रिटिशांच्या ताकदीमुळे झाला, त्यापेक्षाही जास्त तो आपल्या अंतर्गत सामाजिक दुहीमुळे झाला. ब्रिटिशांनी फक्त त्या परिस्थितीचा फायदा उचलला जी आपणच निर्माण केली होती. जेव्हा समाज आतून पोखरलेला असतो, तेव्हा बाहेरची शक्ती त्याचा फायदा घेतेच.
आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो. जेव्हा एखादा समाज आतून इतका विभागलेला असतो, तेव्हा देशभक्तीची व्याख्या नक्की कोण ठरवणार? जेव्हा एकाच देशातले काही लोक सन्मानासाठी लढत असतात आणि काही लोक सत्तेसाठी, तेव्हा राष्ट्रनिष्ठा म्हणजे नेमकं काय, यावर विचार करायला हवा.